नमस्कार मित्रांनो, आज आहेत आपण हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा, कमेंट टाकाय मात्र विसरू नका. आज आपण संपूर्ण बाजार पाहणार आहेत हिरापूरचा. बाबूराव कवटेकर यांच्या दावणीवरती आज आपण आहेत. नेकनूरचे व्हिडिओ मित्रांनो थोडेसे लेट झाले, कारण की व्हिडिओ अपलोड होत नव्हते चॅनलला. तर आज मंगळवार आहे, तर आज काही व्हिडिओ येते ना. आज सकाळी एक व्हिडिओ सुटलेला आहे गायाचा. म्हशीचे वगैरे व्हिडिओ आणि शेळ्याचे व्हिडिओ हे सुटणारच आहेत. अडचण काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तर व्हिडिओच अपलोड होत नव्हते, त्याच्यामुळं आज व्हिडिओ नक्कीच अपलोड होत झालेली आहेत आता ते. आणि हिरापूरचे देखील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत व नेकनूरचे देखील पाहायला मिळणार आहेत. चला तर आता किमती वगैरे विचारपूस करूया आपण, कशा काय किमती सांगितल्यात काय नाही. तर पाहताय मित्रांनो, समोरील जी म्हैसूर जातीची जोड आहे, कसे ते दातावर?
चार चार.
चार चार दात आहेत. जुपणे जापणे जुपणे जुपणेचे नाही तर पळवीमधली आहेत.
झुपणीचे नाही ते पळे मधले ते. हा.
बरं, समजा गाडीची गॅरंटी आहे म्हणायचं.
रेटचे.
रेसचे आहे त्या पळविलेले. बरं बरं, काय सांगितले त्या जोडीचे?
त्यांची एक 10.
1.10, दाताला चार चार.
चार चार.
बरं, हे सुट्ट्याचे काय सांगितले?
ते एक चार, ते चार जाते.
तो चार दात आहे, ते बी रेसचाच आहे.
हा.
त्याचे काय सांगितले?
ते 71.
71,000. ते पाहत आहे मित्रांनो, 71,000 रुपये सांगितलेत त्याचे. व्यवहारात ह्या किमती सांगितलेल्या प्रत्येक किमती कमी जास्त होत्यात. फक्त तुम्ही समोर समोर येऊन बार्गेनिंग करून खरेदी करू शकता. हे जोडी कशी आहे पांढरी?
ते चार चार आहेत.
चार चार दात आहे. यांचे काय सांगितले?
त्यांचे 95.
त्यांचे 95,000. चार चार दात, झोपायच्या बोलीत आहेत. यांचे काय सांगितले?
ते चार चारच आहेत.
हे बी चार चार दात आहेत. ह्यांचे किती?
त्यांचे 85.
85,000. बर, ही जोडी कशी आहे?
छोटा समजा. ते सहा सहा आहेत.
सहा सहा दात आहेत. ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे 21.
1,20,000. त्यांचे?
हे गावरान ते सहा हजार एक दात आहे.
सहा दात, कडदात.
एक पाच.
1.5. त्या बैलांचे काय सांगितले?
हे सहा सहा तुझ्याकडे पाडलं का?
एकाने पाडल्या तर एक हाय अजून.
काय शेंडे लावून देऊ काही बी.
लाखाला. बर, ह्यांचे?
हे देऊ 95ला.
95,000 रुपये. त्यांचे बायाचे आहेत का? सांगा ह्यांची किंमत सांगा.
1.15.
1.15. दातावर कसे येतं?
6 दात 4 दात.
सहा दात, चार दात. हे गावरांचे काय सांगितले?
गावरान 1.35.
1.35. ते कसे आहेत दाताला?
कडदातावर आहे.
कडदातावर आहेत. अजून इकडे बांधलेले आहेत का काही?
हे गावरान आहे.
त्यांचे किती?
त्यांचे फिक्स 70,000.
फिक्स 70,000.
6 दात 4 दात.
6 दात 4 दात आहेत का हे?
65.
65,000. यांचे?
60,000.
60,000. हे खाली बसलेले आणि ते?
मदनजी.
मदनचे आहेत का? हां, सांगा नंबर.
88 06 43 86 57.
हो. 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 ठीक.
55,000.
सुट्ट्याचे पलीकडच्या?
पलीकडे एक सुट्टे.
त्याचे किती?
27,000.
27,000. हे जोडीचे?
55.
हे दातावर कसे इथं?
दोन दोन.
दोन दोन दात. झोपलेले आहेत?
नाही झुपलेले.
झोपले गाडी बिडीला कशाला धरलेले?
कशाला झोपलेले?
धरलेलेच नाही. बरं, या मोठ्याल्या बैलांचे काय सांगितले?
75,000.
75,000. जुळलेली.
जोडलेले.
ह्याचे काय सांगितले? 40,000. बरं, नंबर सांगा.
9527 21 54 56.
हा. ठीक.